प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रचार संपलेला आहे. 2 डिसेंबर रोजी प्रत्यक्षात मतदान होणार आहे. 280 जागांसाठी मतदान होऊन 3 डिसेंबर रोजी त्याचे निकाल जाहीर होतील आणि त्यानंतरची पुढची पायरी ही महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या संदर्भातली असणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व प्रस्थापित पक्षांची निवडणूक उमेदवारांसहित तयारी पूर्णत्वाला गेलेली आहे, पूर्ण झालेली आहे. अशा वेळेला आंबेडकरी चळवळीमध्ये मात्र जे छोटे मोठे गट आहे, तट आहे, ते कुठे हा प्रश्न निर्माण होतोय. महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ आंबेडकरी चळवळीतील सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि संविधान रक्षक सरसेनानी सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांची रिपब्लिकन सेना हे दोन पक्ष सोडले तर बाकी कोणतेही गट आणि तट निवडणुका लढवतच नाही, ही परिस्थिती आहे. तुम्ही कवाडेंना घ्या, तुम्ही आठवलेंना घ्या, तुम्ही गवईंना घ्या, तुम्ही अनेक कोणताही गट घ्या, तट घ्या, गल्लीबोळातले घ्या, दिल्लीतले घ्या, राष्ट्रीय घ्या, स्वयंघोषित आंतरराष्ट्रीय पातळीवरचे घ्या, एकही रिपब्लिकन गट आणि तट हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये नसतो. केवळ आणि केवळ त्यांनी दुकानदाऱ्या थाटलेल्या आहेत, दुकानाची फलक, दुकानाचे फक्त बोर्ड त्यांनी लावलेले आहे रिपब्लिकन नावाने. निवडणुका लढताना ते दिसतच नाही. कार्यकर्त्यांना देतात तरी काय? कार्यकर्त्यांना सत्तेच्या राजकारणामध्ये आणतच नाही. वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना यांनी ज्या पद्धतीने आपापले उमेदवार उभे केलेले आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात देखील त्यांची जी आढावा नियोजन बैठका सुरू आहे, त्या पार्श्वभूमीवर रामदास आठवले म्हणा किंवा जोगेंद्र कवाडे म्हणा किंवा गवई म्हणा, हे कुठं आहे?
सगळे पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत, उमेदवार त्यांचे तयार आहे. आम्हाला मात्र एका एका जागेसाठी शब्दशः भीक मागावी लागते, भीक मागावी लागते. बांधवांनो, हे मी बोलत नाहीये, भारताचे केंद्रीय राज्यमंत्री आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या एका गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले म्हणतात. रामदास आठवले म्हणतात की आम्हाला एका एका जागेसाठी भीक मागावी लागते. बांधवांनो, मी अनेकदा माझ्या व्हिडिओमध्ये तेच म्हणत आलोय. आठवले साहेब, उमेदवार कुठे आहे आपले? ना लोकसभेत तुमचे उमेदवार दिसत, ना विधानसभेत तुमचे उमेदवार दिसत, आणि आता तर महानगरपालिकेत सुद्धा तुमचे उमेदवार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही निवडणुका लढल्यात की नाही काहीच माहिती नाही. हा पक्ष, आठवले साहेबांचे कार्यकर्ते हे फक्त आणि फक्त सत्तारूढ पक्षांचे किंवा प्रस्थापित पक्षांच्या त्यांच्या प्रचाराची पताका खांद्यावरती मिरवण्यासाठीच आहे का? आठवले साहेबांच्या कार्यकर्त्यांना सत्तेत जाण्याची संधी कधी मिळणार? की आयुष्यभर त्यांनी फक्त इतर पक्षांचा प्रचार करत फिरायचं? आठवले साहेब, थोडा कार्यकर्त्यांचाही आता विचार करा. कार्यकर्ता जर निवडणुकीच्या रिंगणातच नसेल, पक्ष म्हणून पक्षाची मान्यता टिकणार कशी? आठवले साहेब, आपल्याला जे कोणते चिन्ह मिळाले, गन्ना शेतकरी म्हणजे उसावाला शेतकरी, ते चिन्ह टिकवायचं असेल तर किमान निवडणुका तरी आपल्याला लढाव्या लागतील की नाही? परंतु निवडणुकीच्या स्तरावर, पातळीवर आमचे सामसूम नाही. आठवले साहेबांचे कार्यकर्ते कोणत्या पक्षात काम करतायत तेच त्यांना माहित. पद मात्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असं लावतात. जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष, महाराष्ट्र कमिटीवरले पदाधिकारी, एका एका जिल्हाध्यक्षाचं पूर्ण फॅमिली भारतीय जनता पक्षामध्ये विलीन झाली. ही शोकांतिका आहे. आठवले साहेब, अशा लोकांवरती कारवाई करा. आणि निवडणुकीमध्ये यश किती येते, अपयश किती येते त्याला महत्व नाही. वंचित बहुजन आघाडी लढते ना, रिपब्लिकन सेना लढते ना, यश आणि अपयशाचा विचार करू नका. आम्ही रिंगणात आहोत, आम्ही टक्करमध्ये उभे आहोत हे प्रस्थापितांना दाखवून द्या. आम्ही स्वाभिमानी आहोत हे प्रस्थापितांना दाखवून द्या.
उमेदवारीसाठी भीक मागण्याची वेळ येणार नाही. तुमच्या मागं उमेदवारी घेऊन लोक फिरतील. उमेदवारी घ्या, आम्हाला पाठिंबा द्या. आज त्याच्या उलट तुम्ही तुमची अवस्था करून घेतलेली आहे. पाठिंबा देतोय, उमेदवारी कुठे आहे? बिन बुलाए मेहमान बनलेले आहे. एका नेत्याच्या जर 17 पिढ्यांचा उद्धार झाला, याचा अर्थ समाजाचा उद्धार नाही झाला. समाजाच्या उद्धारासाठी लढा, समाजासाठी लढा, समाज डोक्यावरती घेईल. अजूनही वेळ गेली नाही. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.